करावं.
आदरणीय साहेब, या ठिकाणी प्रवेश करताना शासन पाटील साहेब तुम्ही सगळेजण आहेत, म्हणून स्वागत आम्ही त्या ठिकाणी करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की साहेबांनी मेळावा घेतल्यानंतर पुढच्या काळामध्ये निश्चितपणे सरकार आपल्याला महाराष्ट्रात साहेबांच्या हातात नेतृत्वाखाली होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. नेतृत्व हे चांगलं आहे, तुम्ही सांगण्याची गरज नाही. आपण सगळेजण आपण मान्य करतो. त्यामुळे त्याच्यामागे खंबीरपणे उभं राहावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती त्या ठिकाणी करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा छोटासा सन्मान, ज्या नेतृत्वाने सर्वसामान्य माणसाची नाळ ओळखली, सर्वसामान्य माणसासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे उत्तमरावजी जानकर यांच्या शुभहस्ते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा सन्मान संपन्न होतोय. मान्यवरांचा सत्कार समारंभ. देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री, तुमच्या माझ्या सर्वांचं स्वाभिमानी नेतृत्व माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ज्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जनता उभा आहे, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान करण्याची विनंती मी करतो. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे सन्माननीय ॲडव्होकेट तेजस्वी पाटील, कार्याध्यक्ष महारुद्रजी पाटील, महिला अध्यक्षा माननीय छायाताई पडसळकर, आपण या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सन्मान करावा. एक धुरंधर नेतृत्व, एक जाणकार नेतृत्व, सर्वसामान्य माणूस ज्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे ते भारत सरकारचे माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेबांचा सन्मान करण्याची विनंती माननीय सागर बाबा मिसाळ, गणेशरावजी देवकर आणि उद्धव राऊत आपण या ठिकाणी सन्माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेबांचा सन्मान करावा. आदरणीय दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
ज्या नेतृत्वाने नेहमीच आम्हाला मोलाची साथ दिली ते सन्माननीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर महिला सक्षमीकरणासाठी जोरदार प्रयत्न करणाऱ्या महिला भगिनींचा सार्थ अभिमान संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ताईंचा सन्मान करण्याची विनंती माननीय सौ रेश्मा शेख, आसमा मुलानी आणि जयश्री धुमाळ यांनी ताईंचा सन्मान करावा. रेश्मा शेख, आसमा मुलानी आणि जयश्री धुमाळ यांनी संसद रत्न खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांचा सन्मान करावा अशी नम्रपूर्वक विनंती आहे. आदरणीय ताईंचा सन्मान संपन्न होतोय. आमच्या महिला भगिनी आदरणीय ताईंचा सन्मान करतायत. यानंतर ज्या नेतृत्वाने अख्ख्या महाराष्ट्राला वेगळीच झलक दाखवून दिली ते लोक. यानंतर खासदार माननीय श्री अमोलजी कोल्हे साहेब, सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेबांचा सन्मान या ठिकाणी माननीय अमोल भिसे, दीपक झगडे आणि सिकंदर बागवान यांनी करावा अशी विनंती आहे. अमोल सेठ भिसे, दीपक झगडे, सिकंदरजी बागवान आपण या ठिकाणी सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेबांचा सन्मान करावा. यानंतर सन्मान संपन्न होतोय माननीय खासदार श्री धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब. धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेबांचा सन्मान अजिंक्य डहाणे, अक्षय कोकाटे, श्रीकांत मखरे यांनी धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेबांचा सन्मान करा. सन्माननीय अशोक भोसले, सन्माननीय अशोक पवार, सन्माननीय आमदार अशोक बापू पवार हे देखील उपस्थित राहत आहेत. आपले मनपूर्वक स्वागत आहे.